एकतीस मार्चला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. त्यानिमित्त मी तुम्हाला रोज स्वामींबद्दलच्या छोट्या छोट्या अशा कथा सांगणार आहे आणि त्या तुम्हाला कशा वाटतात त्या मला नक्की सांगा. अक्कलकोट हे छोटं गाव होतं. श्री स्वामी समर्थ महाराज अठराशे छप्पन्नमध्ये अश्विन महिन्यामध्ये अक्कलकोटला बुधवार पेठेजवळील खंडोबा मंदिरात प्रथम आले. स्वामींच्या दरबारामध्ये अनेक सेवेकरी होते. त्यामध्ये सुंदराबाई नावाची एक हावरट सेवेकरी होती. खरं तर ह्या सोलापूरला राहणाऱ्या होत्या, पण त्यांच्या पायाला काहीतरी रोग झाल्यामुळे त्या अक्कलकोटला स्वामींची सेवा करण्यासाठी आल्या होत्या. स्वामी बऱ्याच वेळा चोळप्पांकडे असायचे. स्वामींची सेवा करायची म्हणून तिने चोळप्पांशी ओळख वाढविली. तेव्हा स्वामी सेवेत ती चोळप्पांना मदत करायची. एक दिवस स्वामी चोळप्पांना म्हणाले, चोळ्या, सुंदरा या बाईला फार जवळ करू नकोस, नाहीतर ही तुझ्या डोक्यावर मिरे वाटेल. आणि स्वामी जसे बोलले ते शब्द अगदी खरे ठरले. सुंदराबाई ह्या स्वामींकडे येणाऱ्या हजारो भक्तांकडून वेगवेगळ्या मार्गाने पैसे काढायच्या. सुंदराबाईंनी ह्या स्वामींकडे येणाऱ्या हजारो भक्तांकडून वेगवेगळ्या मार्गाने पैसे काढायला सुरुवात केली व जे पैसे द्यायला नकार द्यायचे त्यांना त्या स्वामींचे दर्शन घेऊ देत नसत. त्यांचे पूर्वपुण्य होते म्हणून स्वामी त्यांना काहीच बोलत नसत व स्वामींना व स्वामींनी त्यांना कधीच त्यामुळे दूर लोटले नाही. एकदा एका भक्ताने सुंदराबाईला पैसे न देता ते स्वामींना स्वतः जाऊन पेढे भरवायला लागले. तेवढ्या सुंदराबाई ह्या चिडल्या व स्वामींकडे धावत आल्या व पेढे खायचे नाही असे सांगितले. स्वामींवर खूप अधिकार त्या गाजवत असत. इतर सेवेकऱ्यांना आश्चर्य वाटायचे की स्वामी हे स्वतः दत्त अवतार आहे, तरीही त्या सुंदराबाईंचे का ऐकतात? तेव्हा स्वामींना माहिती होतं की भक्तांना असं वाटतं, परंतु सुंदराबाई यांचं पूर्वपुण्य हे अतिशय चांगलं होतं, त्यामुळे स्वामी त्यांना काही बोलत नसत. कधीकधी स्वामी चोळप्पांना बोलायचे, चोळ्या, सुंदराबाईंची मस्ती खूप वाढली आहे. परंतु स्वामी त्यांच्याकडे फारसे लक्ष देत नसत. एकदा स्वामींकडे एका भक्ताने पंचवीस रुपये ठेवले. तेव्हा स्वामी त्याला म्हणाले, हे पैसे चोळप्पांच्या हातात ठेव. हे ऐकल्यावर सुंदराबाई ह्या लगेच त्या पैशांवर झडप घालून स्वतःकडे ठेवले. तेव्हा स्वामी प्रचंड चिडले व स्वामी आज्ञा देऊनही त्यांनी पैसे चोळप्पांकडे दिले नव्हते आणि स्वतःकडे ठेवले म्हणून स्वामी सुंदराबाईंवर खूप चिडले व त्यामुळे स्वामी चिडलेले बघून तेव्हा त्यांनी ते पैसे चोळप्पांकडे आणून दिले.
सुंदराबाई ह्या सेवेकरांवर खूप ओरडायच्या. तेव्हा स्वामी त्यांना म्हणायचे, ते काय तुझे नोकर आहे काय? स्वामी हे सुंदराबाईंचे अपराध नेहमीच डोळेझाक करायचे. आणि असे भरपूर असे भक्त होते की जे अपराध करत राहायचे आणि स्वामी त्यांना माफ करत राहायचे. कारण स्वामी हे आपली माऊली आहे, आपली आई आहे. हे आप आपल्या प्रत्येक मुलाचे अपराध ही नेहमीच ही माऊली, आपली आई ही पोटात घालत असते. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि यासारखे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.